आपले धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे तसेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊनही आम्ही निवेदन दिलेलं आहे तरी आम्हाला आता आशा वाटते की ए, हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशा आम्हा सर्व महिलांना आशा वाटते हो आता इथून जर काहीही हालचाल जर झाली नाही तर आम्ही पुढे उपोषण करणार आहोत सर्व अडथळा इथे तसा कुणाचाही नाही वैयक्तिक अडथळा इथे कुणाचाही नाही हे कस हा जो भूभाग आहे एकशे अडतीस पॉब्लिकेट हा जो भूभाग आहे तो प्राधिकरणात म्हणजे ही जी जागा आहे मंजूर झालेली असून सुद्धा यात्रा मैदान झालेलं आहे मग काय झालं नाही मग तेथे ते व्हावं हीच आमची मागणी आहे यासाठीच आम्ही निवेदन दिलेलं आहे की यात्रा मैदान या जागेवर व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे मैदान ताब्यात ते यात्रा मैदान मूळ मालकांच्या ताब्यात आहे तुमचा उद्यापासून आता आम्ही उद्यापासून उपोषण करणार असतील का, का किंवा ते देऊन ही जागा यात्रा मैदानासाठी दिली गेली काय आहे त्याच्या मूळ मालकाशी आपल्याला काहीही तिथे संबंधित नाही फक्त आपली मागणी शासनाकडे आहे की शासनाने येते हे करून द्यावं यात्रा मैदान ना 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 यात्रा मैदानासाठी थेट उपोषणाला बसताय असं इशारा देत आहे तुमची भूमिकाच कळत नाही नेमकं एवढं टोकाची भूमिका नाही तुझं काय सर नेमकं टोकाची भूमिका घ्यायचं कारण हे ज्याच्यासाठी आपण मागणी केलेली आहोत आणि आतापर्यंत जे काय तिथं मंजूर होत हे पार्किंगची जागा म्हणून तर आता तिथं सध्या नाहीये मनुसांनी ह्या टोकाला जायचं आलं कारण आतापर्यंत निवेदन दिलं आणि जे काय महिला आहे ते सगळ्या महिलांनी जाऊन गाठबीट घेऊन आले तर तरी पण त्यांनी शासन मनावर घेना तर ह्यासाठी हा आम्ही पाऊल उचलायला लागलो की नाही जर झालं आम्ही आज आजही आता आ, आज तुम्हाला पत्रकारांना आम्ही निवेदन देताना आजही आम्ही वाट बघतोय आणि उद्याच्याला जर आम्हाला जर नाही कळालं की हे नाही म्हणून तर आम्ही तो पाऊल उचलणार आहोत जागा <णिया> खुली आहे काय पण त्याच्यामध्ये अजून अजून हे नाही भाविक आमचं आमच्यासाठी कुणासाठी नाही आहे की पुजारासाठी नाही का घरगुती कोणाच्या महिलाचं नाही फक्त भाविकांसाठी आमची हे तक्रार आहे फक्त भाविकांना त्रास होतो तिथं पार्किंगला तेवढा लांब ये करा लहान मुलांना आपण लोकांना जे काय त्रास होत आहे ते आम्हाला बघत नाहीये म्हणून आम्ही तो ती मागणी करत आहोत तर हे ना निवेदन आमच्या मनावर घेऊन आणि लवकरात लवकर आम्हाला याचा निर्णय द्यावा ती नम्र विनंती शासनाला शासनाकडे निवेदन देऊन सुद्धा अद्यापही कुणी ते त्याची दखल घेतलेली नाही त्यामुळे तेथे ते ते यात्रा मैदान व्हावं म्हणून आम्ही सर्व महिला उद्यापासून तिथं आमरण उपोषणाला बसणार आहोत बहुसंख्येने बसणार आहोत आम्ही सर्व महिला आणि तिथे भूसंपादन झालं पाहिजे आणि यात्रा मैदान हे झालंच पाहिजे आणि तेथे शासनाचं नावही लागलं गेलं पाहिजे महाराष्ट्र शासन हे नाव लागलं पाहिजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ला माननीय कैलासवासी लोकप्रिय आमदार माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण यात्रा मैदानासाठी आरक्षित जागा केलेली होती पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधानिकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दादांनी आरक्षण टाकलेलं होतं की भाविकासाठी होणारी सोय आणि उद्या ज्याला यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतरावर पाच मिनिटाच्या अंतरावर महाद्वार दिसतं दिवस मंदिर त्याच्यामुळे केलेलं होतं अठ्ठ्याण्णव पासून महाराष्ट्र शासनाने सगळ्या प्रयोजन राबवलं पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेले जे आरक्षित जागा होती काही जण एकत्र येऊन त्याचा मलिदा लाटला भूखंडाचा श्रीखंड केला आता तिथे यात्रा मैदान होणं गरजेचं आहे कारण तुळजापूरचा पूर्ण भाग संपदा आलाय आणि यात्रा मैदानच नाही कुठं शिल्लक भाविकाचे एवढे हाल आहेत दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं भाविक चौथीकडून निघतो आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर, तर भाविकाला समोर महाद्वार दिसतं देवीचं मंदिर दिसतं आपल्याला कुणीकडनं आलो कुणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते हे भाविकाचा मूळ प्रश्न आहे आणि अद्यापपर्यंत पर्यंत अठ्ठ्याण्णवला ज्या वेळेस आवाड आरक्षण झालं अद्यापपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही तर डुप्लिकेट पी आर कार्ड काढून काही प्लॉट शिकले गेले काही इमारती उभारल्या गेल्या काही नगरसेवक असल्यामुळं काय सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झाला सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेपते लढा देत होते मध्यंतरी ऑक्टोंबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबाची गाठी घेतली गाठी घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार ढवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली वर्ग केल्यानंतर डवळे साहेबांनी ती समिती नेमली त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत पोलीस निरीक्षक सदस्य आहेत शिवसाहेब सदस्य आहेत मंडलाधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत सर्व मग मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता मग आचारसंहिता झाल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर मीन संभाजी निपतेच डवळे साहेबाकडे गेलो डवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय आम्ही नकाशा सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी सव्वीस चोवीस डिसेंबरला एक तात्काळ ह्या समितीला एक नोटीस दिली की तुम्ही मला आठ डिसेंबरपर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा मग काय कारणास्तव आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्याच माणसानं सगळा भूखंडाचा रेखा केलेला आहे त्याच्यामुळे त्यांचं निलंबन झालं निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषय पडत गेला मग आम्ही तेरा तारखेला संभाजी निफ्टींनी आरक्षणा उपोषणाचं निवेदन दिलं पंचवीस तारखेला उपोषणाला बसले तीन तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या तीन तारीख पुन्हा वीस तारीख आता जी ही तीन तारीख या तीन सुनावणीमध्ये अद्यापपर्यंत विरोधकांना कसलाही सरळ पुरावा आला नाही आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जी उपोषणाला बसणार आहेत उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे अठ्ठ्याण्णव पासून आज पर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव पी आर कार्डावर आलं नाही ना ना आणि सात आलं नाही ह्याच्यासाठी हे उपोषणाला आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि अहवाल लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ स्वच्छालय निवासी यात्रा मैदान व्हावं ही बा महिलांची अपेक्षा आहे सध्या ती जागा आरक्षितच आहे का आरक्षित आहे असा आदेश आहे का आरक्षण आहे आरक्षण उठायची गरजच आहे ना अठ्ठ्याण्णव ला पहिले प्राधानिकरण झालेलं आहे प्राधानिकरण झालेलं आहे त्याच्यामुळे व्हॅलिडिटी वीस वर्षाची असते त्याच्यामुळे आरक्षण उठायचा संबंधच नाही ह्याने आरक्षण कसं उठवलेलं आहे नगरपालिकेतला आहे तुम्हाला आरक्षण उठवायचं म्हणजे कोर्टात जावं लागतं सरकारच्या विरोधात भांडावं लागतं ह्यानी कुठेही तशी प्रोसिजर अद्याप तरी दिसलेली नाही आम्ही जेवढे पेपर गोळा केलेले त्याने कुठं कोर्टात गेले फक्त एक संभाजीनगरच्या सचिवाचं प्रस्तर आयुक्ताचं हे ते नगरपालिकेने ठराव पाठवला होता हे आरक्षण रद्द करा म्हणून पण सचिवाचं म्हणणं त्याच्यावर असं आलंय की आरक्षण रद्द करता येत नाही आणि हा विषय परत घेऊन येईल आणि तुम्ही जो ठराव घेतलेला आहे तो ठराव रद्द करावा त्याने अद्याप पर्यंत ठराव रद्द केलेला नाही सचिवाने सांगितलेलं की आरक्षण उठवता येत नाही हा रद्द ठराव तुम्ही करून टाका त्याने अद्यापर्यंत ठरावी उठवल्या रद्द केल्या म्हणून सध्या किती जागा आरक्षित आहे सात एकवीस म्हणते भूखंडाचा श्रीखंड केला म्हणून आरोप त्यातलं नेमकं काही विक्री वगैरे भरपूर विक्री केलेली आहे ना डुप्लिकेट येणेल्या एवढं जोडून त्यांना नगर रचनाकारच्या अंतिम मंजुरीच दिलं नाही येणे येण्याला भूखंडाचा श्रीखंडच झालाय